श्री स्वामी समर्थ. आज मी बनवणार आहे सुके सोडे. बघू शकता, हे सुके सोडे आहेत. मागे मी तुम्हाला दाखवले होते की मी हे कुठून घेतले. शिवडी मार्केटला आम्ही गेलो होतो, तिथे संपूर्ण सुकी मच्छीचं मार्केट आहे. तो सुद्धा मी व्हिडिओ संपूर्ण बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि तिथून आम्ही आणले होते सुके सोडे. आता श्रावण चालू व्हायला काही दिवसच बाकी राहिले, तर आहे काय ती मच्छी थोडीशी खाऊन संपवून घेऊया. तर आज म्हटलं काय रेसिपी बनवायची, तर म्हटलं आज बनवूया आपण सुके सोडे. तर ते कशा पद्धतीने मी बनवणार आहे तर आज संपूर्ण रेसिपी बघा, कुठेच जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. धन्यवाद. तर आता आपण आधी हे धुवून घेऊया व्यवस्थित. आणि त्यापूर्वी मी इथे गॅसवर पाणी, इथे बघू शकता तुम्ही, मी इथे पाणी तापत ठेवलेलं आहे, कारण की छानपैकी आपल्याला धुवून झाल्यानंतर हे या गरम पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर चला आता सोडे, हे जे सुके सोडे ते व्यवस्थित छानपैकी धुवून घेऊया. 3 ते 4 वेळा व्यवस्थित धुवून घेऊया, कारण की यांना ना खूप वेगळाच वास येतो, कारण की हे सुकवलेले असतात मीठ घालून. तर पाणी बंद करते मी, वाया नाही घालवायचं आपल्याला, जेवढं हवं तेवढंच घेऊया. आणि छानपैकी चोळूया व्यवस्थित आणि व्यवस्थित धुवून घेऊया, साफ करूया. धुतल्यानंतर इतका वास येत नाही ह्याला, कारण की उकडत ठेवल्यानंतर ना खूप वास येतो, कारण की हे सुकवलेले असतात. हे बघा सुके सोडे. काही काही लोक ना फसवतात, हे सुद्धा तुम्हाला मी सांगते. मुशीचे तुकडे असतात ना मुशीचे, ते असे गोल गोल कट करतात, जेणेकरून ते म्हणजे घेणाऱ्याला असं वाटलं पाहिजे की हे मोठे झिंगा आहेत सुकवलेले, सोडे आहेत, सोड्याचा आकार देतात त्यांना. आणि मुशी खरं तर ती मुशी असते, पण लोकांना वाटते की ते सोडे आहेत आणि असे फसवा फसवी सुद्धा चालते. त्यामुळे जर तुम्ही कधी अशी सोडे घेतलात तर नीट व्यवस्थित बघून घ्या, मुशी आहे का सोडे आहे, नंतरच घ्या. म्हटलं आज हा व्हिडिओ बनवणार आहे तर तुमच्या सगळ्यांपर्यंत ही गोष्ट मी आज म्हटलं सांगते. हे जरा 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्या, कारण की याला मीठ सुद्धा ना भयंकर असतं.
आणि आपल्याला मीठ घालायची गरज नाहीये, कारण की मी हे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की जेव्हा मी पहिल्यांदा बनवलं होतं ना तेव्हा माझं ना खारट बनवलं होतं मी, का माहितीये, कारण की मी ऑलरेडी मीठ सुद्धा याच्यामध्ये टाकलं होतं, त्यामुळे ते खूप खारट झालं होतं. तर मी तुम्हाला हेच सांगते की तुम्ही सोडे बनवत असाल तर अजिबात मीठ टाकू नका, कोकम घालाच तुम्ही, कोकम आपल्याला घालायलाच हवा, पण मीठ अजिबात घालू नका. मीठ घातलं तर खूपच खारट होईल, कारण की हे ना खूप मिठामध्ये घातलेलं असतं सुकवायसाठी, भरपूर मीठ असतं, कारण की हे कुसून खराब व्हायला नको, किडे लागायला नको, म्हणून ती लोकं याला मीठ लावून ठेवतात. तर प्लीज कोणी मीठ घालू नका हे शिजवताना, कारण की मी मीठ घालणार नाहीये. म्हटलं हा महत्त्वाचा संदेश आहे तुमच्यापर्यंत. फक्त आपण व्यवस्थित धुवून घेऊया, कारण की खूप मिठाचं प्रमाण सुद्धा असतं याला आणि वास सुद्धा खूप येतो जरा वेगळा. न खाणारे असतील तर त्यांना ढवळून निघेल माझ्यासारखे. मी अजिबात नॉनव्हेज खात नाही, खाते म्हणजे मच्छी वगैरे खात नाही मी जास्त, फक्त सुरमई खाते. पण असं ओली मच्छी बाकीची किंवा सुकी मच्छी वगैरे मी काही खात नाही, बनवायचं आपलं काम आहे फक्त. <laughs> नॉनव्हेजमध्ये फक्त चिकन, ते पण जास्त नाही, मोजकंच. मला वर्षाचे 12 महिने कोणी भाज्या दिल्या तर मी भाज्या खाईन. श्रावण आणि मार्गशीर्ष आला की तो माझ्यासाठी खूप खास असतो. माझ्या घरातल्यांचे वांदे होतात माझ्यामुळे. असं जरा 5-6 वेळा 3-4 वेळा व्यवस्थित धुवून घेतलं ना की सगळं त्याच्यातलो वास हा ना तो निघून जाता. थोडं थोडं मालवणी बोलते मध्ये मध्ये. चला आता हे खूप छानपैकी स्वच्छ झालेलं आहे. जितकं धुवाल तितकं कमीच आहे, कारण की आता आपण याला गरम पाण्यामध्ये घालणार आहे, त्यामुळे ते अजून स्वच्छ होणार आहे. धुवाल तेवढं ते पाणी तसंच निघणार आहे. चला आता हे थोडं थोडं करून इथे मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे, त्या पाण्यात घालून घेऊया. चांगलंच उकळी उकळी येईपर्यंत मी पाणी हे केलं होतं. पुन्हा जरासा गॅस चालू करते मी. इथे बघू शकता मी गॅस चालू केलेला आहे. जास्त फास्ट नको, थोडा स्लो करते, कारण की आधीच ते पाणी भरपूर उकळलं होतं. हे बघा, उकळत ठेवलं की खूप भयानक वास येतो त्याला. साफ होतो धुतल्याने. जर काय कुठे एखादं काय समजा खराब वगैरे असेल. कधी कधी काय होतं माहिती आहे, आता आपण तर हे घेऊन फ्रीजमध्ये ठेवतो व्यवस्थित फ्रीजरमध्ये, त्यामुळे काय हे एवढं असं खराब होत नाही आपले मच्छी. पण कधी कधी कसं सुकी मच्छी असते त्याला कीड लागायची सुद्धा शक्यता असते, त्याच्यामुळे थोडं उकडून घेतलेलं चांगलं असतं. तरी माझं निरीक्षण खूप बारीक आहे, मी कोणतीही वस्तू घेतली ना तरी खूप व्यवस्थित निरीक्षण करते की कीड वगैरे तर नाही ना मग, कारण मला किडींची भरपूर भीती वाटते. मी किडींपासून चार हात लांब पडते, मला भयानक भीती वाटते किडीची. चला, एक छानपैकी मस्तपैकी साफ झालेलं आहे. 5-1 मिनिटं जरा ह्याला व्यवस्थित उकळी येऊ दे, त्यानंतर हे पाणी संपूर्ण फेकून द्यायचे आपल्याला आणि हे व्यवस्थित गाळून घ्यायचंय. तर इथे बघू शकता मी असे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, ते आपल्याला बारीक चिरायचे आहेत. आणि एक छोटा टोमॅटो घेतलाय, कारण की आपल्याला जास्त आंबट सुद्धा नाही करायचंय, कारण की मी याच्यामध्ये घालणार आहे कोकम, त्यामुळे मी एकच छोटा टोमॅटो घेतलाय. चला आपण आता हे 2 कांदे बारीक चिरून घेऊया. ते बारीक करते मी. चला चला, हे आता छानपैकी उकळलेलं आहे. फेस सुद्धा वरती आला होता, बघू शकता तुम्ही, सगळा फेस वर आला होता. गॅस मी बंद केले आहे, बघा असं उकळून निघालं आहे. तर हे आपल्याला जरा गाळून घेऊया छानपैकी. तर इथे मी अशी गाळणी घेतलेली आहे, बघू शकता, या गाळणीमध्ये गाळून घेते. पकडची गरज नाहीये, लक्षात नाही आलं. थोडं थोडं ओतते मी. मी कधी बेसिनमध्ये हे पाणी ओतत नाही, कारण की आपला बेसिनचा पाईप असतो तो असतो प्लास्टिकचा. थांबून थांबून थोडं थोडं ओतलं मी, ते आधीचं पाणी फेकून दिलं, नाहीतर तो टपच भरला असता. जवळून दाखवते तुम्हाला, हे बघा छानपैकी उकळी आलेली याला, बघू शकता मस्त नरम झाले ते. आणि आता त्याला जो वास येतो तसा उगरट मच्छीचा वेगळा तसा येत नाहीये, कारण की आपण आता त्याला छानपैकी असं उकडून घेतलेले आहे. बघा मस्त नरम झालेले आहे. चला आता आपण बनवूया सुके सोडे, थपथपीत असे सुके सोडे. चला आपण आता हा कांदा चिरून घेऊया, कांदा चिरून घेऊया. मला विळीशिवाय जमत नाही, मला विळीची सवय आहे. काही काही लोक 2 कांदे असे ते ह्याच्याने कापतात सुरी हातात घेऊन, तर मला सुरीने नाही जमत, मला विळीवरच जमतं. सालं पण पटकन निघत नाही.
सालं सोलून झाल्यानंतर कांदे आपल्याला व्यवस्थित धुवून सुद्धा घ्यायचे, कारण की त्याला काजळी असते थोडीशी. चला, हे दोन मोठे कांदे होते, हे आता व्यवस्थित धुवून घेऊया आपण. चला, कांदे धुवून घेतलेले आहेत. आता आपण याला बारीक चिरून घेऊया. इथे आपला कांदा आणि टोमॅटो चिरून झालेले आहे. चला, आपण आता रेसिपीला करूया सुरुवात. इथे कढई घेतली आहे, कढई आधी तापून घेऊया. तर गॅस चालू करते मी, गॅस करूया चालू. चला, गॅस आपला तापलेला आहे. आता आपण यात घालून घेऊया तेल. तेल जास्त नको आपल्याला, कमी तेलातच. तेल आपल्याला खूप शरीरासाठी हानिकारक आहे, त्यामुळे तेलाचा जास्त वापर करू नका. चला, यात घालूया थोडंसं जिरं. बघा जिरं, गॅस मी बारीक केलेला आहे. थोडी राई. आता हा जो बारीक कांदा चिरला होता तो घालून घेऊया ह्याच्यामध्ये.
गॅस बारीकच ठेवा, जास्त फास्ट करू नका. कांदा चांगला लाल होऊ दे तोपर्यंत आपण जरा थांबूया. तर एक छोटा चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, तर व्यवस्थित परतून घेऊया. पेस्ट घातल्यानंतर खूप छान सुगंध येतो. चला, आपला कांदा एकदम मीडियम लाल झालेला आहे, साधारण ब्राऊन असा. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. इथे मी टोमॅटो थोडा बारीक करून ठेवला होता, तो यात घालून घेऊया. एकच टोमॅटो घेतला होता, कारण की जास्त आंबट पण व्हायला नको, कारण की आपण कोकम घालणार आहे. बघा, अशी बोलली ना मी तुम्हाला, कोकम घालणार आहे, त्यामुळे आपल्या टोमॅटोचा वापर जास्त नाही करायचा आहे. आणि मीठचा सुकी मच्छी जेव्हा करतो तेव्हा मीठ आपण जास्त घालायचंच नाही, कारण की याच्यामध्ये मीठ भरपूर असतं. त्यामुळे मी तर मीठ नाही घालणार आहे, तुम्ही सुद्धा घालू नका जर सोडे बनवलात तर. 2 चमचे लाल मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला, आणि एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला. परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप छान भारी रेसिपी होणार आहे, मस्त. आणि गॅस आहे ना बारीकच ठेवा. इथे मी थोडंसं पाणी घालून घेते. गॅस बारीक. इथे मी एका बाजूला हे छोटे छोटे कोकम घेतलेले, जास्त कोकम नाही आपल्याला घालायचे, बारीक बारीक असे तुकडे घेतलेत कोकमाचे. तर हे कोकम यात घालून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित परतून घेऊया. चला आता सोडे घालून घेऊया. आणि व्यवस्थित परतूया. पाणी घालूया, आणखी व्यवस्थित शिजू दे हे. गॅस मीडियम ठेवायचे आपल्याला, जास्त फास्ट नाही ठेवायचे. 10-15 मिनिटं आपण आता याला झाकण मारूनच ठेवूया. थोडं पोकळ ठेवूया कारण की ओतू जात नाही. चला भेटूया थोड्या वेळानंतर. चला मध्ये मध्ये जरा परतून घेऊया. उकळी आलेली आहे.
अजून 5 ते 7 मिनिटं ठेवूया. गॅस परत झाकून आपण कढई झाकून ठेवूया. 5-7 मिनिटांनी बघूया परत. चला आता झाकण काढून घेऊया. थपथपीत असं छानपैकी आपलं हे सुके सोडे झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आता. वाफ येते. आणि आता आपण इथे मी अशी बारीक कोथिंबीर मस्तपैकी अशी चिरून घेतली होती, ती आपण आता त्यात घालून घेऊया. मस्त सुके सोडे आपले झालेले आहेत छान असे. सुगंध सुद्धा खूप छान येतोय. हे व्यवस्थित परतून घेऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच विनंती लाईफ चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. हे बघा, चला आता व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.
अशा पद्धतीने छानपैकी तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. विनंती लाईफ चॅनल पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. कोई मेरे साथ रहे ना रहे.